नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपल्या इथे गणपती बाप्पा आलेले आहेत, त्याच निमित्त मी त्यांच्याकरिता शाही मोदक बनवलेले आहेत. इन्स्टंट आणि फटाफट टेस्टी असे होणारे हे मोदक कसे करायचे आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एका पॅनमध्ये 1 कप साखर घालून घेतलेली आहे बघा. त्यानंतर मी यामध्ये 1 कप दूध घातलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम तवा आपल्याला आहे तो जास्त गरम नाही करायचा इथे, अगोदरच कमी आसेवरती आपल्याला ही साखर दुधामध्ये मेल्ट करायची आहे. गॅस एकदम कमी असायला हवा बघा, जोपर्यंत साखर दुधामध्ये मिसळत नाही. एकदा साखर मिसळली की त्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचाभर तूप घालायचं आहे या पद्धतीने आणि तूपसुद्धा छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 कप मिल्क पावडर घालणार आहे. तर थोडं थोडं मिल्क पावडर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून त्याचे गोळे दुधामध्ये होणार नाहीत. अशा पद्धतीने मी अर्ध अर्ध करून मिल्क पावडर यामध्ये घातलेलं आहे आणि ते छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे बघा. ही जी सगळी प्रोसेस आहे पेढा बनवण्याची, तर ती कमी आसेवरच असायला हवी बघा. अगदी हळूहळू मी सगळे गोळे जे आहेत ते काढून घेते आहे दुधामध्ये आणि प्लेन असं बॅटर या पेढ्याचं असायला हवं आणि ते सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. अशा पद्धतीने ते खालून लागायला नको पेढ्याचं मिश्रण आणि याचा हळूहळू कलर चेंज होईल आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि हे छान असं घट्ट व्हायला सुरुवात होतं बघा, अशा पद्धतीने हे घट्ट व्हायला सुरू होतं आहे मस्त. आता मी एका वाटीमध्ये केसर भिजू ठेवलेले आहेत, आपण ते नंतर यूज करणार आहोत, तोपर्यंत छान ते मुरतील आहे हे घट्ट होईपर्यंत. बघा याचा कलर चेंज झालेला आहे छान आणि हे सतत मी ढवळत आहे जेणेकरून ते खालून लागणार नाही. मस्त याचा कलर एकदम छान पेढ्यासारखा झालेला आहे आणि या इतक्या लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला गॅस बंद करायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद केला आहे. त्यानंतर मी यामध्ये जे केसरचं दूध आहे ते घालून घेते आहे या पद्धतीने आणि ते मिक्स करायचं आहे. तुम्हाला जरी वाटत असेल की याचा मोदक बांधला जाणार नाही या लिक्विडचा, तरीही गॅस बंद करायचा आहे, जास्त घट्ट करायचं नाही आहे, जेणेकरून मोदक आपला नरम राहील. बघा इतकं पातळ आपल्याला हे मिश्रण असायला हवं. हे जसं थंड होईल तसं आणखी ते थोडं थिक होतं, त्यामुळे बघा, आता आपण आतमधलं सारण प्रिपेअर करून घेणार आहोत. काही काजूची मी पावडर इथे वाटीभर बनवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच पावडरमध्ये मी काजूचे काप घालून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर त्याचमध्ये पिस्ता घालते आहे थोडा आणि इथे डेसिकेटेड कोकोनट मी यूज केला, तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. यामध्ये मी एक चमचाभर गुलकंद घालते आहे आणि हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण असं ओलसर होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचे गोळे बांधले गेले पाहिजे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडं गुलकंद यामध्ये ॲड करू शकता. आणि या पद्धतीने आपण याचे गोळे बांधून घेणार आहोत. बघा, छोटे छोटे गोळे आपल्याला बनवायचे आहेत. मोदकाच्या आतमध्ये आपण हे सारण म्हणून यूज करणार आहे. तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट स्किप केलं तरीही चालेल. तुम्ही काजूच्या पावडरसोबत हे मिश्रण यूज करू शकता. बघा, छोटे छोटे गोळे आपण इथे बनवून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर आपण जे पेढ्याचं मिश्रण आहे ते इथे गोळे रेडी आहेत माझे. आता पेढ्याचं जे मिश्रण आहे ते हाताला तूप लावून यूज करायचं आहे. थोडं थंड आपलं इथे झालेलं आहे, पूर्ण गार होऊ द्यायचं नाही आहे ते, थोडं गरम गरमच आपल्याला ते यूज करायचं आहे. बघा, हाताला तूप लावून मी मोदक वळवणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी सारणमध्ये हे पेढ्याचं मिश्रण घालून घेते आहे. मस्त पेढ्याचा कलर खूपच छान आलेला आहे आणि या पद्धतीने दाबून दाबून आपल्याला मोदक वळवून घ्यायचं आहे. बघा, मस्त बोटाने मध्यभागी जागा करून अशा पद्धतीने छोटा जो आपण सारणाचा गोळा बनवला होता तो सुद्धा प्रेस करून आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि बॅक साईडनी याला परत एकदा पेढ्याच्या मिश्रणाने कव्हर करून घ्यायचं आहे. बघा, पॅक करायचं आहे, ते सुद्धा छान प्रकारे प्रेस करायचं आहे. आणि आता मी डीमोल्ड करणार आहे मोदक. बघा, इझिली हा निघतो आणि खूपच टेस्टी होतो हा, फटफट झालेला आहे. फक्त पेढ्याचं मिश्रण करताना जी काळजी घ्यायला पाहिजे ती मी तुम्हाला सांगितली आहे, त्याच पद्धतीने पेढा बनवायचा आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा पण मोदक इथे बनवून घेते आहे, तुम्ही बघू शकता.
अगदी झटपट असे होतात. रोज कुठले मोदक करायचे हा प्रश्नच असतो, त्यामुळे असे वेगवेगळे मोदक जर तुम्ही करून गणपती बाप्पांना खाऊ घातले तर तुम्हालाही आवडतील, त्यांनाही आवडेल आणि तुम्हाला गणपती बाप्पांना प्रसाद देण्याचा जो आनंद आहे तो सुद्धा यातून मिळेल. बघा, दुसरासुद्धा मोदक इथे मी रेडी करून घेते. तुम्हाला बॅक साईडनी कवर स्किप करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता, कारण जे सारण आहे ते सुद्धा छान पॅक होतं मोदकला. बघा, दुसरासुद्धा मोदक आपला इथे रेडी झालेला आहे. मस्त अशाच पद्धतीने मी बाकीसुद्धा मोदक प्रिपेअर करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त दिसत आहेत, एकदम टेम्पटिंग असे दिसत आहेत आणि मस्त लागतात, फटफट होतात. घरी असलेल्या साहित्यांमध्ये वेगळे म्हणजेच शाही मोदक आपण आपल्या बाप्पांसाठी आज बनवलेले आहे. त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यानिमित्त आपण हे शाही मोदक बाप्पांना देऊ शकतो. बाप्पांच्या आगमनानिमित्त बनवलेले शाही मोदक तुम्हाला कसे वाटत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच छान छान मोदकच्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करत राहा. 10 दिवस मी वेगवेगळे मोदकाचे व्हिडिओ तुम्हाला इथे दाखवणार आहेत. चला तर मग पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.